नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे तो मागच्या आपल्या एका व्हिडिओशी संबंधित आहे, ज्यामध्ये मी न्यायालयाने चुकीचा आदेश केला तर काय करावं याबद्दल थोडक्यात माहिती दिली होती. पहिला प्रश्न असा आहे की एखाद्या न्यायालयाचा आदेश जर आपल्याला चुकीचा वाटत असेल तर त्याच्या विरोधात त्याच न्यायालयामध्ये दाद मागता येते का? आता याच्यात चुकीचा वाटतोय याचा अर्थ कायदेशीर दृष्टीने चुकीचा असा आपण घेतला पाहिजे. त्यात नुसती लिखाणाची चूक किंवा लेखन प्रमाद झालेला नाहीये, तर तो आदेशच आपल्याला मान्य नाहीये आणि मग ज्या न्यायालयाने तो आदेश केलाय त्याविरोधात त्याच न्यायालयामध्ये दाद मागता येते का? तर या प्रश्नाचं उत्तर हो आणि नाही असं दोन्ही प्रकारे आहे. आता हो कशा प्रकारे आहे, तर अशा अनेक कायदेशीर तरतुदी आहेत की ज्या कायदेशीर तरतुदींच्या अंतर्गत जर न्यायालयाने आदेश केला असेल तर त्या आदेशाविरुद्ध त्याच न्यायालयामध्ये review किंवा पुनर्निरीक्षणाचा अर्ज दाखल करता येऊ शकतो. साहजिकच त्या तरतुदींमध्ये जर आदेश केला असेल, तो जर तुम्हाला अमान्य असेल तर त्याच्या विरोधात त्याच न्यायालयामध्ये दाद मागता येऊ शकते. पण जर एखादा आदेश असा असेल की जो अशा तरतुदींअंतर्गत करण्यात आलेला नाहीये किंवा एखाद्या दाव्याचा अंतिम निकाल दिलेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्याच न्यायालयात दाद मागण्याची आणि त्याच्यात यश येण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे. जेव्हा न्यायालयाने केलेल्या आदेशाविरोधात त्याच न्यायालयात दाद मागण्याची तरतूद नसेल तेव्हा आपल्याला अपिली किंवा वरच्या न्यायालयातच दाद मागायला लागेल. त्याच न्यायालयात दाद मागून आपण आपला वेळ, पैसा आणि मेहनत कृपया वाया घालवू नका. म्हणून तुम्हाला जो आदेश मान्य नाहीये त्याच्या विरोधात याच न्यायालयात दाद मागता येईल का, या संदर्भात आपण पहिले आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या आणि ते सांगतील त्याप्रमाणे तुम्हाला पुढे कार्यवाही करता येईल. पुढचा प्रश्न आहे, तहसिलदार आणि प्रांत यांचा आदेश अंतिम असतो का? निश्चितच नाही, कारण कोणत्याही आदेशाविरोधात दाद मागणं हा प्रत्येक पक्षकाराचा कायदेशीर आणि मूलभूत अधिकार आहे. आता काही वेळेला काही तरतुदींमध्ये असं लिहिलेलं असतं की अमुक अमुक तरतुदीनुसार जर अमुक अमुकनी आदेश केला असेल तर त्याच्या विरोधात दाद मागता येणार नाही किंवा अपील करता येणार नाही. अर्थात अशा तरतुदी जरी असल्या तरी त्याच्या विरोधात सुद्धा आपल्याला रिट पिटिशन किंवा स्पेशल लीव्ह पिटिशन या मार्गाने उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय येथे दाद मागता येऊ शकते. आणि जर तो आदेश मुळातच अपील करण्यायोग्य असेल किंवा त्याच्या विरोधात अपील करायची सोयच असेल, उदाहरणार्थ आर टी एस अपील, आर टी एस अपिलामध्ये जर प्रांताचा आदेश झाला असेल तर त्याच्याविरुद्ध तुम्हाला वरती कलेक्टरकडे दाद मागता येते, किंवा हक्क नोंदामध्ये तहसीलदारांनी एखादा आदेश केला असेल तर त्याच्याविरुद्ध प्रांताकडे दाद मागता येते. म्हणजे काय, तर ज्या आदेशाविरोधात दाद मागायची सोय मुळात कायद्यातच आहे अशा कोणत्याही आदेशाला आपल्याला अंतिम आदेश समजता येणार नाही. आणि अपिलाची सोय एखाद्या विशिष्ट कायद्यात नसली तरी सुद्धा बहुतांश वेळेला आपल्याला त्याविरोधात उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते. साहजिकच कोणत्याही महसुली अधिकाऱ्याचा आदेश हा अंतिम आहे असं म्हणणं हे काहीसं चुकीचंच होईल. पुढचा प्रश्न आहे, समजा एखादा दिवाणी वाद प्रलंबित आहे आणि त्या वादाच्या अनुषंगानेच धमकी देणे किंवा मारहाण करणे अशी प्रकरणं घडली तर मग त्याच्याविरुद्ध आपण दिवाणी कार्यवाही करायची का फौजदारी? निश्चितच फौजदारी. किंवा जेव्हा कोणताही फौजदारी गुन्हा होतो तेव्हा त्याबद्दल आपल्याला फौजदारी कार्यवाहीच करायला लागते, कारण त्याची दखल घेण्याचे अधिकार हे फौजदारी न्याय प्रक्रियेकडे आहेत. दिवाणी न्यायालय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही किंवा त्यामध्ये काहीही करू शकत नाही. म्हणून जेव्हा एखादा दिवाणी वाद प्रलंबित असेल आणि त्यावरून त्याच पक्षकारांमध्ये धमकी किंवा मारहाणीसारखे प्रकार झाले तर तुम्ही ताबडतोब संबंधित प्रकाराबद्दल तिथलं जे काही पोलीस स्थानक असेल तिथे तक्रार देऊ शकता. त्यांनी तुमची तक्रार नाही घेतली तर तुम्ही न्यायालयात दाद मागू शकता. पण अंतिमतः तुम्हाला त्याच्या विरुद्ध जर शासन व्हावं अशी इच्छा असेल तर फौजदारी प्रक्रिया करण्यावाचून कोणताही पर्याय आपल्याकडे नाही. आता जो दिवाणी वाद प्रलंबित आहे त्यामध्ये तुम्ही अमुक अमुक गोष्ट किंवा अमुक अमुक माणसाने मला धमकी दिली किंवा मारहाण केली असं न्यायालयाला कळवू शकता, त्या संबंधात पुरसीस देऊ शकता, ती गोष्ट न्यायालयाच्या लक्षात आणून देऊ शकता आणि त्याचा एखाद वेळेस तुमच्या दिवाणी वादामध्ये उपयोग सुद्धा होऊ शकेल. पण तुम्हाला जर त्यांच्यावर फौजदारी कार्यवाही हवी असेल तर दिवाणी न्यायालयाला कळवल्याचा त्या दृष्टीने काहीही उपयोग होणार नाही. अशा गोष्टी न्यायालयाला कळवल्या, विशेषतः जिथे दिवाणी वाद आहे त्या न्यायालयाला कळवल्या तर एखाद वेळेस तुमच्या दिवाणी प्रकरणात मदत होईल. पण फौजदारी कार्यवाही तुम्हाला हवी असेल तर पोलीस स्टेशन किंवा फौजदारी न्यायालय इथेच तुम्ही दाद मागितली पाहिजे, तिथेच जी काही आवश्यक प्रक्रिया असेल ती पूर्ण केली पाहिजे. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. येत्या चोवीस फेब्रुवारीला मी आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असेन. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट घ्यायची आहे त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सॲप क्रमांक दिलेला आहे तिथे व्हॉट्सॲप मेसेज करून माहिती मिळवावी. त्याद्वारे आपल्याला सगळी सविस्तर माहिती देण्यात येईल. हा जो व्हॉट्सॲप क्रमांक दिलेला आहे त्यावर कृपया फक्त व्हॉट्सॲपच करावा.
कॉल करू नये, कारण तो कॉल घेता येईलच असं नाही. धन्यवाद.